नमस्कार, मी Shelake vakil. वकील झाल्यानंतर एक मावशी मला भेटल्या. मी गेलो होतो नरसिंहवाडीला आणि मावशी भेटल्यानंतर मला म्हणाल्या, जांभळं विकत होत्या, झाडाखाली बसल्या त्या, शांत बसल्या त्या, एकट्याच होत्या. समोर जांभळाची बुट्टी होती. मी वकील असल्यामुळे गेलो. म्हटलं, मावशी कितीला? मावशी म्हणली, पोरा तीस रुपयाला. मावशी म्हटलं, हाय जांभळी किती त्यात? पाच सातच आहेत. बाळ म्हणली, तू जांभळं करणार आहेस का हिशोब करणार आहेस? फार मोठा मावशीने प्रश्न विचारल्यानंतर मी वकील, मी फार खोलात गेलो, फार विचार केला आयुष्याचा. एका जांभळापासून ते सुख आणि शंभर जांभळं केलं ते सुख. मावशीचा एवढा प्रश्न मोठा होता, बाळ जांभळं खाणार आहेस का सुख पाहिजे? ठीक आहे म्हणलं मावशी, द्या जांभळं, काय असेल ते द्या. एवढी उत्कंठा वाटली त्या मावशीविषयी की मावशी असं का बोलले असतील, सुख पाहिजे का जांभळं पाहिजे? एवढी एवढ्या पैशात एवढी जांभळं मिळतात. प्रश्न तो नव्हता, किती सुख मिळते हे महत्त्वाचं होतं. इच्छा नसताना बसलो, मनाला वाईट वाटलं, कशाला मावशीकडे बसलो असेल. मस्त की जांभळं घेतलीत. म्हटलं बघूया तरी मावशीच्या मनामध्ये काय. मी ना म्हटलं, मावशी काय चाललंय, काय लग्न बिग्न पोरगं बिरगं काय? मावशी असं म्हणल्या, कुठली पोरं आणि कुठलं लग्न आणि कसलं काय. मी वकील माणूस, मस्त मुलांना, बायकोला, नातीला सगळ्यांना घेऊन त्याच्यावर गेलतो. माझं कुठून सुख सुखाचं होतं. मावशीला विचारलं, मावशी आणि द्या की दोन जांभळे, काय तुम्हाला अडता, कशाला पोरांसाठी मिळवून ठेवायला लागलायसा? मावशीनं माझ्याकडे असं बघितलं की नाही, मावशी म्हणली, त्यांच्या चेहऱ्यात जवळजवळ दहा सूर्यांचं असं रक्त ओतल्या की तेज होतं. मला म्हटलं तरीसुद्धा शांत होऊन बाळा म्हटले तुला काय पाहिजे ते तेवढं खा, मी नाही म्हटलं तर तेवढं सांग. त्यावेळी त्यांच्याकडे बघितल्यानंतर वाटलं की एवढ्या चांगल्या मावशी यांच्या पाठीमागं काहीतरी पुस्तकामध्ये काहीतरी कारण असणार. म्हटलं काय झालं मावशी, मी वकील आहे, तुमची काय अडचण असेल तर सांगा, मी सोडवतो दहा मिनिटात. मला म्हणली जांभळं घ्या आणि गप इथनं सुटायचं, वकील आहेस ना, गप इथनं सुटायचं, नाहीतर माझं बोलणं जर तुम्ही ऐकलं सा तर इथं थांबणार पण नाही सा. पहिल्यांदा माझ्या वकिलीशी मला वाईट वाटलं. अशीच जर माझी माऊली अशी कोणतरी जर असं म्हणत असेल तर त्याच्यासारखं वाईट काय नाही. म्हणलं मावशी काय झालं? तू म्हणलं मावशी म्हणतोस, म्हणलं मला लोक दाखवतोस, म्हणली तुला सांगतो ऐक, कोर्टात केस दाखल केल्या म्हणली, एका भाड्यानं माझी कळ काढली ती. कॉलेजला जायत होतो, कॉलेजला जायत होतो, वय किती असेल सांगा, एकोणीस वीस वर्षाचं. कंप्लेंट केली पोलिसांनी, कंप्लेंट गेली कोर्टाकडे, कंप्लेंट दाखल झाली, कोर्टात केस चालू झाली. हे पण वाघी आमची मावशी खंबीर नेतृत्व, जातीसाठी माती करणारे वाघी. केस स्टँड झाली, पण ज्यानं त्रास दिला त्याला सोडायचं नाही, एवढंच वाघीनंच दाखवत होते. वयाची तेवीस वर्षे केस लढण्यात गेली, वयाची तेवीस वर्षे केस लढण्यात गेली. त्यावेळी वर्षे तेवीस पंचवीस तेवीस वीस होतं आणि नंतर तर तेवीस झालं, शेहेचाळीस सत्तेचाळीस वय झालं मावशीचं आमच्या. आणि त्यानंतर कोर्टाने जे काही निर्णय दिलेत, आरोपीची निर्दोष मुक्तता. काय आमची मावशीचा दोष? माझ्याकडे बघितल्यानंतर जी माझा वकील म्हटल्यानंतर चेहरा तिने बघितल्यानंतर मला म्हणलं की नाही, त्यांना असं वाटत होतं की कशाला माझ्यासमोर तू आलायस आणि कुठली न्यायव्यवस्था माझ्या आयुष्यात काय झालं, मी जांभळी कलवले आता, त्यावेळेची मी जी वाघीण होती ते आत्ता कुठं आहे मी, झालं अब्रू गेली, बरबाद झालो. ही माझी अर्थव्यवस्था, न्यायव्यवस्था, आणि काय पाहिजे तुला?
टोटल ब्लॉक झालो, वकील असून टोटल ब्लॉक झालो. मला सांगा मित्रांनो, न्याय मिळतो आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये न्याय मिळतो? ज्याला कोणाला न्याय मिळत असेल आणि वेळेवर न्याय मिळत असेल, वेळेवर जर न्याय मिळाला तर न्याय, जर वेळेवर न्याय नाही मिळाला तर अन्याय. माझ्या मावशीला वेळेत न्याय मिळाला नाही, अन्याय झाला. ज्यांना कोणाला प्रामाणिकपणे जर न्याय मिळत असेल तर माझ्या कमेंटमध्ये शंभर टक्के फोन करून सांगा, मला न्याय मिळाला आहे आणि आपली भारतीय अर्थव्यवस्था न्यायिक आहे. त्रास होतो ज्यावेळी सर्वसामान्य माणसाबद्दल आपला न्याय पोहोचत नाही तोपर्यंत ह्या गोष्टीचा त्रास होतो. आणि आमच्यासारखे वकील माणसं काही करू शकत नाहीत, काही करू शकत नाहीत. कायद्यानं हात बांधलेला आहेत. काही भाषा सांगता आलं तर वाईट वाटते. आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे, ज्यांना कोणाला प्रामाणिक या भारतीय न्यायव्यवस्था भारतामध्ये ज्यांना कोणाला न्याय मिळत असेल, महाराष्ट्रात करवीर तालुक्यात कोल्हापूर जिल्ह्यात ज्यांना कोणाला न्याय मिळाला असेल त्यांनी प्रामाणिकपणे मला विनंती आहे, कमेंट करा, फोन करा. मी तुमच्या घरी येऊन खरोखर ह्या न्यायव्यवस्थेचं अभिनंदन करणार आहे. धन्यवाद मित्र.